खरं तर आपण जेव्हा सिग्नलवरती थांबतो रस्त्यावरती असताना तेव्हा लहान लहान मुलं भीक मागायला येतात. मुंबई, पुणे, नाशिक, Nagpur या ठिकाणी आपण सर्रासपणे असं बघतो. मात्र या सगळ्यांमागे काही टोळ्या सक्रिय आहेत आणि त्यापैकी एका टोळीला Nagpur पोलिसांनी नुकतंच जेरबंद केलेलं आहे. या लहानग्यांना कशा पद्धतीनं भीक मागायला भाग पाडलं जातं जाणून घेऊयात.
एखाद्या सिग्नलवर आपल्याला लहान मुलं भीक मागताना दिसली तर दयाभाव दाखवून आपण त्या मुलांच्या हातावर पैसे टेकवतो. मात्र यापुढे रस्त्यावर भीक मागणाऱ्या मुलांना भीक देताना सावधानता बाळगा, कारण मुख्यमंत्र्यांच्या नागपुरात धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. लहान मुलांना मारहाण करून त्यांना भीक मागायला लावणारी टोळी जेरबंद करण्यात आली आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे रोज पाचशे रुपये कमवले तरच जेवण, अन्यथा या मुलांना जबरदस्त मारहाण करण्यात येते.
नहीं, कितने होते बेटा जमा?
एक दिन में दो सौ, पाँच सौ, चार सौ
जमा हो जाते ना?
ऐसे धूप में घूमते, खाना देते ठीक से खाने के लिए?
शाम को देते खाना, दोपहर को, शाम को और सुबह नाश्ता।
मारते वगैरह है? सच बताना.
और पैसे नहीं मांगे तो?
मारते हैं, नहीं मांगा तो मारते हैं।
मारते हैं? मतलब पैसे नहीं मांगा तो मारते हैं.
या प्रकरणी तीन महिलांना अटक करण्यात आली आहे, तर चार पुरुष आरोपी फरार आहेत. आठ लहानग्यांची सुटका केली असून त्यामध्ये सात मुलींचा समावेश आहे. Nagpur क्राईम ब्रांच आणि बाल संरक्षण समितीच्या संयुक्त पथकानं ही कारवाई केली आहे.
जब बच्चों को हमने रेस्क्यू किया तो रेस्क्यू करने के अंतर्गत बच्चे एक तो ज़मीन पे लेट गए और हाथ पैर इधर उधर फेंकने लगे, नीचे ज़मीन की जो मट्टी है वो हमारे आंख पर फेंकने लगे और नहीं भी उनको रोना आ रहा था तो वो जोर जोर से चिल्ला के, तो एक तरह से इनको एक पर्टिकुलरली ट्रेनिंग दिया गया है कि कोई अगर तुमको बोले या कोई तुमको पकड़े तो तुम इस तरह से ये करिए.
आणखी कोणी आरोपी आहे का किंवा त्यांचे ते मुलं, पीडित मुलं जे मिळालेले आहेत त्यांना ते त्यांचेच मुलं आहेत किंवा काय ह्याची शहानिशा करणे आहे आणि इतर कोणी आरोपी आहे का याबाबत त्यांच्याकडनं माहिती करून घेणे आहे.
नागपूरमधील आठ सुदैवी बालकांची सोडवणूक झाली असली तरी Nagpur, पुणे आणि मुंबईसारख्या मोठ्या शहरात प्रत्येक सिग्नलवर अशी अनेक मुलं भीक मागताना दिसतात. त्यामुळे तुम्हाला अशी मुलं दिसली तर ही मुलं खरंच आई-वडिलांसोबत आहेत की अशा दलालांसोबत याची खात्री करून घ्या आणि जमल्यास पोलिसांनाही कळवा. तुमच्या सतर्कतेमुळे एखाद्या चिमुकल्यावर होणारा अत्याचार थांबेल. रजत वशिष्ठ, ABP MAJHA, Nagpur.
तेव्हा लहान लहान मुलांना भीक मागायला भाग पाडणाऱ्या अशा टोळक्यांना प्रत्येक शहरामध्ये अद्दल ही घडायलाच हवी.